रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
विना परवाना बांधकामाचे व अनधिकृत भूखंडाचे नियमितीकरणासाठी मार्गदर्शन शिबिराचं आयोजन. मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव. विना परवाना बांधकामाचे व अनधिकृत भूखंडाचे नियमितीकरण करण्यासाठी शिरोळ नगरपालिकेमार्फत मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
शिरोळ गणेशनगर येथील गणेश मंदिर येथे 15 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता या शिबिराचं आयोजन केलं आहे. विनापरवाना बांधकामाचे व अनधिकृत भूखंडाच्या नियमितीकरणाअभावी नागरिकांना शासकीय कामे, बँकेतील कामे यामध्ये अडचणी निर्माण होत असतात. हीच बाब लक्षात घेऊन शिरोळचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांनी शिरोळ नगरपालिकेच्या वतीनं मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलं आहे. तरी नागरिकांनी गुंठेवारी नियमितीकरणासाठी विहित नमुन्यातील अर्ज, जागेचा सातबारा उतारा, जागेचा नकाशा, जागेची खरेदी दस्त झेरॉक्स प्रत, अभिवचन, कब्जेपट्टी पत्र, ज्या भूखंडाचे नियमितीकरण करायचं आहे त्या भूखंडाचा अभियंत्यांकडून नकाशा, हमीपत्र, संमतीपत्र, घरपट्टी व पाणीपट्टी भरलेली पावती आदीसह कागदपत्रे घेऊन यावं असं आवाहन नगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.